धन्य
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा. अनंत जन्मीचा दिन गेला, अनंत जन्मीचा शीन गेला.
झाली झाली पापा.
झाले पाप तापा तुटी, झाली पापा तापा तुटी. दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.
पाप म्हणजे काय? देवाचं नाव न घेणे हेच पाप. गेलं का राहिलं? त्यांच्या दर्शनाबरोबर ते पाप. ताप, लोकाला त्रास देणे, गेला का नाही ताप? दैन्य, जो कधी दान किंवा भगवंताचं नाव घेत नाही, हा जो देवाचं नाव घेतो, सतत दान करतो, हा पवित्र कल्पतरू. काय? गंगा पापम शशितापम दैन्य कल्पतरुस्तथा. हे तीन लोक तीन गुण तीन पाप काढितात. हटे पापम तापम दैन्य सत्समागमे. हा संतांचं दर्शन झाल्यावर हे तिन्ही बी पाप. म्हणून त्यांनी म्हणलं हाटे नाही हाटे पाप.
झाली पाप तापा तुटी, झाली पाप तापा तुटी. दैन्य गेले उठा उठी, दैन्य गेले उठा उठी.